नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला सरसों का साग आणि मकई की रोटीची रेसिपी दाखवणार आहे, म्हणजेच मोहरीची भाजी आणि मक्याची भाकरी. तर मराठीमध्ये त्याला मक्याची भाकरी आणि मोहरीची भाजी म्हणतात, तर ती पंजाबी स्टाईलनी दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा, म्हणजेच मला कुठलेही व्हिडिओ बघण्यासाठी उत्साह वाढतो माझा. तर सगळ्यात आधी आपल्याला सरसों का साग म्हणजेच मोहरीची भाजी आपल्याला इथे लागणार आहे. तर इथे दोन मुठ मुठी भरून मी मोहरीची भाजी घेतलेली आहे, अगदी कोवळी कोवळी घेतलेली आहे. त्याचे कोवळे कोवळे पानं घ्यायचे आहे, जास्त निबर पानं घ्यायचे नाही, ते लवकर शिजत नाही. मूठभर इथे मेथीची भाजी घेतली आहे, ती पण कोवळीच घ्यायची आहे आपल्याला. तर त्याचे शेंडे शेंडे मी घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे चंदन बटवा आणि पालकची भाजी लागणार आहे. तर चंदन बटवा म्हणजे बरेच लोक याला बथुवा सुद्धा म्हणतात, तर आपल्याला ते पण एक एक मूठभर घ्यायचे आहे. तर आता हे कसे शिजवायचे, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हे शिजवायचे आहेत. तर सगळे आपल्याला एकत्र शिजवायचे नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला मोहरीची भाजी कापून घ्यायची आहे. तर जेवढं शक्य होईल ना तेवढी बारीक कापून घ्या, म्हणजे शिजायला मोहरीची भाजी ही पटकन शिजत नाही ना, तर म्हणून भाजी चिरतानीच बारीक चिरायची, म्हणजे लवकर शिजल्या जाते, कारण त्याचे जे दांडे असतात ना ते लवकर शिजत नाही. तर मोहरी आता इथे आपण कापून घेतलेली आहे, तर ती कुकरमध्ये तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे. तुम्हाला चव वाढवण्यासाठी करायची असेल तर तुम्ही पातेल्यात करू शकता आणि झटपट करायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये करू शकता. तर इथे मेथीची भाजी आणि चंदन बटवा ह्या तिन्ही भाज्या मी कापून घेतलेल्या आहे आणि मोहरीची भाजीसुद्धा कापून घेतली आहे. फक्त पालक वेगळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर ह्या कुकरमध्ये आपल्याला पालक शिजवायचा नाही, ह्या तीनच भाज्या कुकरला शिजवून घ्यायच्या आहे. तर ते कशासाठी करायचं आहे तर ते व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, पुढे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी आपल्याला इथे वीस ते पंचवीस मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक चमचा आलं घेतलेला आहे. जेवढा तुम्ही लसूण जास्त घालाल ना तर तेवढी ही भाजीला चव जास्त येते. पालेभाज्या म्हटला की त्याला लसूण भरपूर लागतो. आता इथे थोडासा अर्धा ग्लास मी फक्त पाणी टाकलेले आहे आणि आता भाज्या या मिक्स करून घ्यायच्या आहे आणि झाकण लावून आपल्याला चार शिट्ट्या करायच्या आहे. चार शिट्ट्या याकरताच करायच्या आहे की आपले चंदन बटवा आणि मेथी तर पटकन शिजते, पण जी मोहरीची भाजी असते ना तर ती पटकन शिजत नाही, तर त्यासाठी आपल्याला याच्या चार शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. आता इथे झाकण लावून कुकर बंद करून चार शिट्ट्या करून घेऊ आणि तोपर्यंत आपण इथे जी पालकची भाजी ठेवली होती ना तर त्या ती शिजवून घ्यायची आहे. तर एक ग्लासभर पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला ही पालकची भाजी टाकून घ्यायची आहे. फक्त एक मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, खूप जास्त पण शिजवायची नाही, फक्त कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता इथे पालक शिजलेला आहे तर तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून घेऊ आणि जे आपलं हे कढईमधलं जे पाणी आहे ना तर ते सुद्धा आपल्याला टाकून न देता पुढे आपल्याला भाजीला जेव्हा पाणी लागेल ना तर ह्याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे.
तर बघा इथे आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि भाजी पण छान शिजलेली आहे. तर इथे तुम्ही भाजी चमच्यानी किंवा पावभाजी स्मॅशरनी स्मॅश करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी स्मॅशरनी स्मॅश करून घेतली आहे, म्हणजे पटकन स्मॅश होते. आणि दुसरी तुम्हाला जर हाताने स्मॅश करायची नसेल ना चमच्यानी किंवा स्मॅशरनी, तुम्ही मिक्सरला थोडंसं थंड करून घ्या भाजी आणि मिक्सरमध्ये टाकून फक्त मिक्सर हलकासा फिरवून घ्या. फक्त चालू बंद चालू बंद दोन ते तीन वेळा करा, मी भाजी लगेच बारीक होते. आणि जी पालक आपण उकडला होता ना तो पण मी मिक्सरला दळून घेतलेला आहे आणि तो पण या भाजीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर त्यामुळेच आपल्या भाजीला कलर येण्यासाठी ही ट्रिक आपल्याला इथे वापरायची आहे. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि त्यामुळे भाजीची चवसुद्धा वाढते. आता त्यामध्ये आपल्याला घट्टपणा येण्यासाठी आणि सरसों का साग म्हटलं की त्यामध्ये मक मक्याचं पीठ लागतंच म्हणून म्हणून इथे मी तीन चमचे मक्याचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही इथे बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण पंजाबी लोक मात्र मक्याचंच पीठ टाकतात. आणि जे पाणी आपण पालकचं शिल्लक होतं ना तेच मी वाटीमध्ये टाकून अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला स्मॅशरने ह्या भाज्या आणि पीठ मात्र सगळं एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मी हेल्दी, पौष्टिक आणि भरपूर प्रकारच्या रानभाज्या टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. खूप पौष्टिक अशा भाज्या आपल्या अरे चॅनलवर आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने अगदी घरगुती साहित्यातच बनवलेल्या भाज्या असतात, म्हणजे करायलाही त्या सोप्या जातात. आता त्यासाठी इथे आपल्याला तडका करून घ्यायचा आहे. भाजी आपण साईडला ठेवून देऊ आणि त्यासाठी मी इथे दोन चमचे बटर आणि दोन चमचे तूप लागणार आहे. तुम्हाला तूप किंवा बटर दोन्हीपैकी कुठलंही एक स्किप करायचं असेल ना तर त्याऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. आता इथे माझ्याकडं लाईट गेली होती, थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतला होता, दहा बारा पुन्हा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि तीन सुक्या मिरच्या. तर याचा मी तडका करून घेतलेला आहे. आधी आधी लसूण टाकला, नंतर लाल मिरच्या टाकल्या आणि नंतर कांदा टाकला. तो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. गोल्डन ब्राऊन झाला की त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला आणि कांदा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हा तडका करायला कमीत कमी आपल्याला पाच मिनिटं तरी लागतात. एकदम फास्ट गॅसवर पण करायचं नाही आणि एकदम कमी गॅसवर पण करायचं नाही. मीडियम गॅसवर जर तुम्ही हा तडका केला ना तर खूप छान तडका तयार होतो. आता त्यामध्ये आपल्याला कलर येण्यासाठी एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. खूप जास्त तिखट पण नाही आणि जास्त कमी तिखटसुद्धा नाही, काश्मीरी तिखटसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हा तडका आपल्याला यावर भाजीवर टाकून घ्यायचा आहे. पण कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आणि तडका टाकल्यानंतर आपल्याला थोडीशी पुन्हा भाजी शिजवून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. कारण आपण त्यामध्ये जे मक्याचं पीठ टाकलेलं आहे ना ते शिजवून घेण्यासाठी आपल्याला पाच मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भाजी एकजीव करायची. अशा पद्धतीने आपली झटपट अशी सरसों का साग इथे आपला तयार झालेला आहे. तुम्ही कलर कलरही बघू शकता, अगदी सुंदर कलर आलेला आहे. असे जर तुम्ही सगळ्याच भाज्या एकत्र शिजवल्या ना तर त्याला थोडासा काळपट असा कलर येतो, कारण कल कुकरमध्ये भाज्यांचा हा कलर उडून जातो. म्हणून पालक ही वेगळी टाका, म्हणजे भाजीला कलरही चांगला येतो आणि भाजी खूप छान लागते. आता इथे आपल्याला मक्याच्या भाकरी करायच्या आहे, तर त्या कशा करायच्या, तर त्यासाठी आपल्याला पीठ दोन वाट्या घ्यायचं असेल ना तर दोन वाट्या पाणी इथे उकळायला ठेवायचं. तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. पंजाबी लोक मीठ मात्र टाकत नाही, पण इथे आपल्या लोकांना थोडेसे मिठाच्याच भाकरी चांगल्या लागतात ना, म्हणून मी इथे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि सॉफ्ट होण्यासाठी इथे मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तर हे दोन्ही बी ऑप्शनल, दोन्ही ऑप्शनल आहे. तुम्ही नुसते पाण्यात उकळून सुद्धा ह्या भाकरी करू शकता. जेवढं पाणी घेतलं होतं तेवढंच पीठ घेतलेलं आहे आणि आता ही ह्या पिठाची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आता इथे लगेचच गॅस बंद करायचा, उकळलेलं पाणी उकळलेलं आहे आपलं आणि सगळं पीठ एकजीव करून आपल्याला एक पाच मिनिटं याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीच्या मी सहा प्रकारच्या महाराष्ट्रीयन भाकरी वेगवेगळ्या प्रकारच्या बनवलेल्या आहेत. तर त्या तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा कुठल्या कुठल्या भाकरी आहे आणि आपल्या तुम्हाला कुठल्या कुठल्या भाकरी आवडतात. तर सगळ्या प्रकारच्या भाकरी मी बनवलेल्या आहे आणि त्या कशा कशा बनवतात तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर आता पाच मिनिटं झालेली आहे, पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, तर ते परातीत काढून घ्यायचं आणि हाताला थंड पाणी लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, कारण हे प-, पीठ पिठाला जास्त जीव नसतो ना, म्हणून को-, कोमट पाण्यात आपण हे उकडून घेतलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला थोडं पाणी लावून लावून जसं आपण बाजरीची ज्वारीच्या भाकरीला पीठ मळतो ना तर तशा पद्धतीने पीठ हे मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे मी लाटण्याने लाटून घेणार आहे. तर तुम्ही अशी थापू सुद्धा शकता हाताने, जशी ज्वारीची बाजरीची भाकरी थापतो ना तशी सुद्धा थापू शकतो. पण जर तुम्ही अशी लाटण्याने लाटून जर केली ना तर अगदी चपातीसारखी पातळ भाकरी तयार होते. म्हणून मी ह्या पद्धतीने केली आहे. दोन्ही पद्धती तुम्ही याला वापरू शकता. तर अशा पद्धतीने आता इथे आपल्याला ही भाकरी आपली लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ भाकरी तुम्ही लाटण्याने लाटल्यामुळे झालेली आहे. तर तवा तापवून घ्यायचा आधी चांगला आणि थोडासा कमी करायचा गॅस आणि नंतर भाकर टाकून घ्यायची, म्हणजे म्हणजे भाकर जळत नाही. आता ज्या बाजूने आपण पीठ लावलं होतं ना त्या बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि काही सेकंद आपल्याला फक्त पाणी थोडं कोरडं झालं की लगेच भाज-, भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. ही भाकरी आपल्याला तव्यावरच भाजून घ्यायची आहे. मी कुठल्याही भाकरी अजिबात गॅसवर भाजत नाही, कारण बरेच लोक ब-, मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की जी गॅसची फ्लेम असते ना ती आपल्या, अ, शरीरासाठी हानिकारक असते, त्यामुळे काहीतरी आजार होतात कॅन्सरसारखे. म्हणून आपल्याला गॅसच्या फ्लेमवर भाकरी कुठल्याच भाजायच्या नाही. तुम्ही अशा गॅसवर भाकरी भाजू शकता. तर तुम्ही बघू शकता किती टम्म आपली, अ, मक्याची भाकरी फुगलेली आहे. आणि अशाच पद्धतीच्या ज्या भाकरी असतात ना त्या दिवसभर अगदी नरम राहतात चपातीसारख्या.
तर भाजीसुद्धा आपली इथे तयार झाली आहे. तुम्ही कलरही बघू शकता आणि सुगंध तर पूर्ण घरात असा सुटलेला होता. खूप छान असा चव झालेली आहे भाजीची. बघता क्षणी तुम्हाला खावीशी वाटेल अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर आता एका वाटीमध्ये ही भाजी तुम्हाला मी आता इथे काढून दाखवणार आहे. एवढीच घट्ट ही भाजी मक्याच्या भाकरीबरोबर छान लागते आणि ही भाजी मक्याच्याच भाकरीबरोबर चांगली लागते. पण जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल किंवा तुम्हाला मक्याच्या भाकरी आवडत नसेल तर तुम्ही ह्या ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा नाचणीच्या भाकरीबरोबर सुद्धा किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या सरसों का साग आणि मकई की रोटी ही पंजाबी रो रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.